तुम्हाला माहिती आहे का जगात सर्वात शक्तिशाली दहा देश कोणते आहेत? यामध्ये आपला भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? फोर्ब्सने दोन हजार पंचवीस मधील जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली आहे. मात्र या दहा देशांमध्ये देखील भारताचं नाव नाही. मग भारत आहे तरी कितव्या क्रमांकावर, हेच आपण पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHARLive. Forbes दोन हजार पंचवीस मधील जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये भारत दहा देशांच्या यादीतही नाही. भारताला पहिल्या दहा देशांच्या यादीतून बाहेर ठेवण्यात आले. ही यादी अनेक महत्त्वाच्या बाबींवर आधारित केली आहे, पण प्रचंड लोकसंख्या, जगातील चौथ्या क्रमांकाचा शक्तिशाली लष्कर, पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेल्या भारतासारख्या देशाला वगळल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. फोर्ब्सनी सांगितलंय की ही यादी यू एस न्यूजने तयार केली आहे. रँकिंगसाठी पाच मुख्य पॅरामीटर्सचा वापर करण्यात आलाय. भारत हा जगातील बाराव्या क्रमांकाचा सर्वाधिक शक्तिशाली देश आहे. ही क्रमवारी आर्थिक स्थिती, मजबूत आंतरराष्ट्रीय संबंध आणि लष्करी सामर्थ्य यांसारख्या विविध घटकांवर आधारित आहे. जागतिक जी डी पी क्रमवारीत भारत पाचव्या स्थानावर आहे. भारतापुढे अमेरिका, चीन, जर्मनी आणि जपान हे देश आहेत. परंतु जागतिक जी डी पी क्रमवारीत भारत तिसऱ्या स्थानावर येईल अशी आशा काही भारतातील अनेक नेते देतात. फोर्ब्सच्या यादीनुसार जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांमध्ये अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर आहे. अमेरिकेची लोकसंख्या चौतीस पूर्णांक पाच कोटी इतकी आहे. अमेरिकेचा जी डी पी तीस पूर्णांक चौतीस ट्रिलियन डॉलर इतका आहे. तसेच चीन हा दुसऱ्या क्रमांकावर असून चीनची लोकसंख्या एकशे एक्केचाळीस पूर्णांक नऊ कोटी इतकी आहे आणि चीनचा जी डी पी एकोणतीस पूर्णांक त्र्याहत्तर ट्रिलियन डॉलर इतका आहे. रशिया तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि रशियाची लोकसंख्या चौदा पूर्णांक तीन कोटी इतकी आहे. रशियाचा जी डी पी दोन पूर्णांक दोन ट्रिलियन डॉलर इतका आहे. ब्रिटन हा देश चौथ्या क्रमांकावर आहे आणि ब्रिटनची लोकसंख्या सहा पूर्णांक एक्क्याण्णव कोटी असून जी डी पी तीन पूर्णांक त्र्याहत्तर ट्रिलियन डॉलर इतका आहे. जर्मनी पाचव्या क्रमांकावर असून जर्मनीची लोकसंख्या आठ पूर्णांक पंचेचाळीस कोटी आहे आणि जी डी पी चार पूर्णांक ब्याण्णव ट्रिलियन डॉलर इतका आहे. जगातील सर्वात शक्तिशाली देशांमध्ये सहाव्या क्रमांकावर दक्षिण कोरिया आहे. तर दक्षिण कोरियाची लोकसंख्या पाच पूर्णांक सतरा कोटी इतकी आहे आणि जी डी पी एक पूर्णांक पंच्याण्णव ट्रिलियन डॉलर इतकी आहे. सातव्या क्रमांकावर फ्रान्स आहे. फ्रान्सची लोकसंख्या सहा पूर्णांक पासष्ट कोटी इतकी आहे आणि जी डी पी तीन पूर्णांक अठ्ठावीस ट्रिलियन डॉलर इतकी आहे. जपान हा आठव्या क्रमांकावर आहे. जपानची लोकसंख्या बारा पूर्णांक सदतीस कोटी असून चार पूर्णांक एकोणचाळीस ट्रिलियन डॉलर इतका जी डी पी आहे. सौदी अरेबिया हा नवव्या क्रमांकावर आहे आणि या देशाची लोकसंख्या तीन पूर्णांक एकोणचाळीस कोटी इतकी आहे आणि जी डी पी एक पूर्णांक चौदा ट्रिलियन डॉलर इतका आहे. तर दहाव्या क्रमांकावर इस्रायल हा देश आहे. या देशाची लोकसंख्या त्र्याण्णव पूर्णांक आठ लाख इतकी आहे आणि जी डी पी पाचशे पन्नास पूर्णांक एक्क्याण्णव बिलियन डॉलर आहे. त्याचबरोबर बाराव्या क्रमांकावर असलेला भारत देशाची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटी असून भारताचा जी डी पी तीनशे एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख कोटी इतका आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.